तर नमस्कार लातूरकर, मी Ashu Lamjankar, म्हणजे तुमचाच बिल्याट लातूरकर. तर आपण प्रत्येक वेळी प्रश्न उत्तर विचारतो, पब्लिकला रिॲक्शन घेतो. तर आज आपण कोणाची तरी मुलाखत घेणार आहोत. ठीक आहे, चला मग या. तर नमस्कार भैया.
नमस्कार, नमस्कार.
तर भैया, मला सांगा, तुमचं नाव काय?
माझं सिद्धार्थ गायकवाड आहे.
सिद्धार्थ गायकवाड. तर भैया, तुम्ही Mimicry Artist आहात ते मला असं कळलं, बरोबर आहे का?
होय.
मला असे खूप बॉलिवूड आणि मराठीचे जेवढे ऍक्टर लोक आहेत त्यांचे तुम्हाला आवाज येतात, बरोबर?
हो.
तर भैया सिद्धार्थ गायकवाड जे आहेत त्यांनी Mimicry Artist आहेत. तर आपण आज काय व्हिडिओ बघू, त्यांच्याकडून घेऊयात आपण. तर भैया, मला सांगा, शाहरुख खानचा आवाज येतो का तुम्हाला?
हो, येतो ना.
ठीक आहे, तर काढून दाखवा.
ए, कैसे है? हाय. किसी को एक रात में छुप छुप के मिलना क्या सही है? मिलने बुराई मिलने में नहीं है, छुप छुप के मिलने में है.
वाव, खतरनाक. सुनील शेट्टी.
हाँ, अंजलि, मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता और तुम मुझे भूल जाओ ये होने नहीं दूंगा.
ये है अंजली, कमेंट कर माय, तुझ्यासाठीच आहे बघ. <laughs> तर ते आपलं ते गदर पिक्चर मधला सनी देओल.
समझो.
हा.
ओए अशरफ अली, तुम्हारा पाकिस्तान जिंदाबाद था, उससे हमें कोई एतराज नहीं. हमारा हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है, जिंदाबाद रहेगा. भारत माता की जय.
भारत माता की जय. खतरनाक. रजनीकांत, रजनीकांत, हा रजनीकांत तलाईवा.
हाँ. अरे मुन्ना, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है. <laughs> Super cool.
बहुत सुपर, बहुत कूल.
बस सुनाएगा क्या?
तर अक्षय कुमार.
और क्या रे प्यारे ठंड का बदतमीज है और बच्चे की जान लेगा. ओ भैया, ओ भैया.
Love you forever.
आणि अमिताभ बच्चनचा आवाज येते का?
हो, येतो ना.
हा, बरोबर, काढा. खतरनाक, खतरनाक. मला कुणाचा आवाज येत नाही, नाहीतर मी ते काढून दाखवला असतो. आपले कलाकार आहेत ते. तर व्हिडिओला सपोर्ट करा. आणि अंजली माय, कमेंट कर, तुझं नाव आहे. आणि मग तुम्ही काय करता, काम वगैरे काय करता, जॉब वगैरे?
माझा व्यवसाय आहे.
व्यवसाय आहे का, बिझनेस आहे का?
हा.
मग कला क्षेत्रात तुम्ही असं एवढं छान तुम्हाला असं टॅलेंट आहे, तर त्याचं असं मतलब पुढं न्यायची इच्छा आहे का तुम्हाला?
हो, आहे, आहे ना.
हा, म्हणजे काय ऍक्टिंग वगैरे कुठं काय रील्स वगैरे बनवता का तुम्ही?
हा. नाही बनवत.
हा, म्हणजे रील्स मधून आणि नंतर युट्यूब वरून इकडून तिकडून तुम्ही तुमचं कला लोकांना दाखवू शकतो आपण, बरोबर आहे का?
हो, हो.
तर हे लातूरचे खतरनाक असे Mimicry Artist मला भेटले होते. तर धन्यवाद बिल्याट लातूरकर.